तुम्ही कितीही करा, कधीच त्याच्याने तुम्हाला काही मिळणारच नाही. कारण अहंकार म्हणजे अंधकार आहे आणि पूर्ण प्रकाश म्हणजे परमात्मा आहे. म्हणजे जिथे अंधकार आहे तिथे परमात्मा नाही आणि जिथे परमात्मा आहे तिथे अंधकार नाही. त्याच्यामुळे हा आध्यात्मिक अहंकार देखील तुम्हाला अडणारा नडणारा त्रासदायक ठरत असतो, हे लक्षात घ्या. आणि तो मात्र तुम्हाला टाळता आला पाहिजे. आता तुम्ही ज्या वेळेला गृहस्थाश्रमामध्ये येता तर आम्ही असं शास्त्राप्रमाणे सांगतो की बाबा रे, पाच गोष्टी योगाशिवाय मिळत नाही. योगाशिवाय त्याच्यासाठी तुम्ही धनवान असलं पाहिजे, बलवान असलं पाहिजे, सौंदर्यवान असलं पाहिजे, फार मोठे धनिक असले पाहिजे, काही गरज नाही. पूर्व पुण्याई मात्र असली पाहिजे. अनेक जन्मांचं पुण्य मात्र तुम्हाला या मनुष्य जन्मात मिळालं पाहिजे. माता पित्यांची, सद्गुरूंची कृपा तुमच्यावर असली पाहिजे, तर मात्र या पाच गोष्टी मनुष्य जन्मात घडतात. या पाच गोष्टी कोणत्या ज्याला तुम्ही योग असं म्हणतात? पहिला योग जो असा आहे की स्वतःची वास्तू होणे. स्वतःची वास्तू होणे. तुम्ही म्हणाल त्यात काय विशेष आहे गुरुजी? विशेष आहेच. याला कारण असं, ज्याच्या आजोबांनी मोठी हवेली बांधून ठेवली, हा कशाला दुसरं घर बांधत बसेल? हा राहतोय मात्र वडिलोपार्जित घरातच. म्हणजे याच्या नशिबात योग नाहीये वास्तू होण्याचा, हे लक्षात घ्या. बरं, कित्येक वेळेला आम्ही तर इतके इतके उदाहरण आहेत की विचारू नका. छान सुंदर बंगला बांधलाय, तीन दिवस आम्ही अगदी वास्तुशांती नवचंडी वगैरे सुंदर कार्यक्रम केला की त्याला विचारतो, का रे बाबा शिफ्ट केव्हा होतोय? छे, शिफ्ट कुठे होतोय आपण? मग अरे एवढे छान बांधलंय तर नाही नाही नाही, हे भाड्याने देतोय गुरुजी आपण. भाड्याने? आणि मग राहायचं कुठे? नाही, जिथे आता राहतोय तिथेच राहणार. अरे ते तर भाड्याचं आहे. हो, मग चालणार ते. का बरं? नाही, तिथे कसं आहे, माझं आणि हिचं दोघांचं ऑफिस जवळ आहे, बस स्टँड जवळ आहे, मुलांची शाळा जवळ आहे, हॉस्पिटल जवळ आहे, बाजार जवळ आहे, सगळं जवळ आहे. काय म्हणावं या गोष्टीला? स्वतःची वास्तू असून देखील त्याचा उपभोग मात्र घेता येत नाही. याला अर्धयोग म्हणा मग तुम्ही. वास्तू झाली पण त्याचा उपभोग नाही घेता आला, अशी अनेक मंडळी. दुसरा योग जो आहे तो म्हणजे आपल्या हातून कन्यादान होणे. काय सांग-, सांगितलंय? आपल्या हातून कन्यादान होणे. आता बघा गंमत अशी की कन्यादान होणे याच्यासाठी पहिल्यांदा कन्या असली पाहिजे. बरं, कन्या असून तिचं दान घडलं पाहिजे, ही दुसरी महत्वाची गोष्ट. कन्या आहे पण दान नाही घडलं. तुम्ही म्हणाला असं कसं काय होईल? सांगतो. परवाच्या दिवशी एक पती पत्नी आले. मी म्हटलं अरे पुष्कळ दिवसात काही चक्कर नाही झाली की रिटायर झाली तुम्ही? नाही म्हणे गुरुजी, तीन महिने अजून बाकी आहेत. बरं, सगळ्या पोरी उजवल्या गेल्या? नाही म्हणे, ती छोटी अजून बाकी आहे ना लग्नाची, तिच्याचसाठी आलो पत्रिका घेऊन. म्हटलं बरं बरं. तर बोलता बोलता ते मला काय म्हणे की गुरुजी तिच्या लग्नासाठी पोटाला टाचे देऊन एवढे जमा करून ठेवले. म्हटलं मला नाही समजलं. म्हणे तिच्या लग्नासाठी पोटाला टाचे देऊन पाच लाख रुपये बाजूला काढून ठेवले. म्हटलं फार मोठी चूक केली तुम्ही.
म्हणे का? हे तर तिच्या नशिबावर अवलंबून आहे. कारण तिला जर सात लाख रुपये खर्च करून घ्यायचे असतील तर तुम्ही उधारी उसनवारी काही कराल, पण ते करालच. आणि तिला जर बापाकडून पाच रुपये पण खर्च करून घ्यायचे नसतील तर तुमच्या पोटाचे टाचे काय उपयोगाचे? मी सहज बोलून गेलो, पोरगी नवव्याच दिवशी कोणाबरोबर तरी रिक्षात पळून गेली. झाले पोटाचे टाचे पाच लाख रुपये काही कामाचे आहे? पोरगी आहे, कन्यादान झालं का? नाही ना. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, कन्यादानाचा संकल्प नीट ऐका कसा आहे तो. एकविंशती पुरुषानुद्धरतुम, म्हणजे एकवीस पिढ्या उद्धरल्या जातात.
बरोबर आहे ना?
एकवीस पिढ्या. बरं, विचारल्या कोणत्या कोणत्या एकवीस पिढ्या त्या सांगा. दशपूर्वान दशावरान मांच, दहा पुढच्या पिढ्या अजून यायच्या आहेत, दहा मागच्या पिढ्या होऊन गेल्या आणि मी मधला, अशा एकवीस पिढ्या उद्धरल्या जातात. केवळ एक कन्यादानाचं फळ आहे मंडळी. इतकं मोठं महत्व केवळ एका कन्यादानाचं आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की ज्यांना कन्या आहे ते भाग्यवान आहे. हो, कारण मुलाच्या लग्नाचं पुण्य शून्य आहे. हो, ज्याला पंचवीस वर्ष तुम्ही संस्कार, शिक्षण, संगोपन सगळं काही केलं, तो लग्नानंतर पंचवीस दिवसात बायकोचा हात धरून तुम्हाला बाजूला करून निघून जातो. त्याचं पुण्य फिण्य काही नाही मिळत बरं. पण कन्येच्याच दानाचं पुण्य आहे, पण ते दान घडलं पाहिजे. निव्वळ कन्या असून चालणार नाही, त्याचं दान घडलं पाहिजे. परवा माझ्या सांगण्यामुळे त्या मुला मुलीचं पसंती झाली, त्यांना दोघांना एकमेकांना आवडले. आता काही बैठक असेल, ते पती पत्नी माझ्याकडे आले, म्हणे गुरुजी पहा तुमच्या सांगण्याने इतकं सगळं छान झालं, अतिशय चांगलं स्थळ मिळालं वगैरे वगैरे. म्हटलं छान छान. नाही म्हणे उद्या तुम्हाला घरी यायला लागेल गुरुजी. म्हटलं का रे बाबा? नाही म्हणे ती मंडळी येतात, ते बैठक आहे उद्या, म्हणजे चर्चा आहे. मी म्हटलं माझं काय काम आहे तिथे, माझं काम संपलं, मी फक्त बोट दाखवण्याचं काम केलं, तुम्ही तुमचं आता पुढे बघायचं, मुहूर्त काय ठरतो ते मला सांगा, वधूवरांना आशीर्वाद द्यायला येईल मी पंधरा मिनिटं तिथे मंगल कार्यालयात. नाही ना गुरुजी तुम्ही असले म्हणजे मी जास्त मागणार नाही ते. अरे म्हटलं असं काही नसतं बाबा, पण ठीक आहे आता तुम्हाला वाटतं ते येतो. असं म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी गेलो. मी एका बाजूला सोफ्यावर बसलो, त्यांची त्यांची चर्चा चाललेली. पोरीचा बाप उठला, माझ्या समोर आला, नमस्कार केला. पाहिलं ना गुरुजी, नुसतं तुमच्या येण्याने किती प्रभाव आहे बघा. म्हटलं काय झालं काय, वीस मिनिटात तर फायनल झालं म्हणे सगळं. म्हटलं उत्तम, छानच, कस काय, काय झालं, काय ठरलं काय? म्हणे इतक्या लोकांचं एक दिवसाचं कार्य दादरला करून द्यायचं आहे. ठीक आहे, मग साडेपाच लाख रुपये खर्च ठरलाय म्हणे. बर, मग पावणे तीन लाख आपण द्यायचे, पावणे तीन त्यांनी द्यायचे. म्हटलं एक मिनिट, पावणे तीन कोणी द्यायचे ते सांगा. म्हणे मी. मुलगी कोणाची? म्हणे माझी. मग राहिलेले पावणे तीन लाख रुपये कोणी द्यायचे? मग ते म्हणे मुलाकडच्यांनी. म्हटलं मुलाकडचे का बरं पैसे देतील? नाही तो तर नियमच ना गुरुजी, अर्धा अर्धा खर्च. म्हटलं मला मान्यच नाही, मला मान्य नाही, याला दान म्हणतच नाही. याला दान म्हणता येईल का? नाही, याला व्यवहार म्हणतात. आणि आजकाल तेच चाललंय. आजकाल मुलींची दानं होत आहेत कुठे, कन्येची दानं होत आहेत कुठे? आजकाल रीतसर व्यवहार चाललेत, कन्येचं दान होत नाही. कोणत्या एकवीस पिढ्या उद्धरल्या जातील? अरे चार चार हाताने तुमच्या कन्यादानाची निव्वळ संकल्प सोडून कन्यादान घडत नाही. त्याच्यासाठी मात्र ते सगळं तुम्हाला करता आलं पाहिजे. एका पतीपत्नींनी मला विचारलं प्रवचनामध्ये दान या विषयावर माझं प्रवचन चालू होतं. सगळी दानं एक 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 करता करता त्या प्रत्येक दानाचं महत्व चाललं होतं. नेमकं कन्यादानावर आमचं सुरू झालं. तर ते समोर बसलेले जे पती पत्नी होते, ज्येष्ठ वृद्ध होते, त्यांचा आशीर्वाद चालला होता, काय मला माहित नाही. बरं ते आटोपून मला लगेच नाशिकला निघायचं होतं. मला नाशिकला निघायचं तर नेमकं त्यांच्याच घरी चहापानाचा कार्यक्रम. मी त्यांच्या घरी बसलो, ते दोघं जण आसन टाकून बसले, मी सोफ्यावर बसलो. म्हणे गुरुजी आज खरोखर धन्य धन्य वाटलं. म्हटलं कसं काय? तर म्हणे आज जेवढे प्रवचनातून तुम्ही दान सांगितले सगळे तुमच्या आशीर्वादाने, माता पित्यांच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने सगळी आमच्या हातून घडली. पण एक मात्र दुःखाची गोष्ट आहे, ती अशी की आमच्याकडून कन्यादान मात्र काही झालं नाही. गुरुजी तुम्हाला काही मी माझ्याबद्दल सांगण्याची गरज नाही. एकशे पाच एकर एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष चालतात, तुम्हाला माहिती आहे. मळ्यामध्ये मोठा भव्य बंगला आहे, गावामध्ये परत बंगला आहे, चार पाच वाहनं दाराशी आहे, दोन्ही मुलं अत्यंत मनाजोगतं वागणारे आहेत आणि दोन्ही सुना तर त्यांच्यापेक्षा चांगल्या मिळाल्या. मुलांपेक्षाही आम्हाला सुनेंवर जास्त आनंद आहे किंवा खूप छान आहे सगळं. पण आज आमच्या असं लक्षात आलं की आम्ही फार अभागी आहोत, कारण आमच्या हातून कन्यादान मात्र घडलं नाही. आता कन्यादान व्हावं याच्यासाठी काय करायचं गुरुजी, याला काही उपाय असेल तर सांगा. म्हटलं आहे ना उपाय. उपाय असा की एखाद्या मुलीसाठी वर संशोधनापासून संपूर्ण तुम्ही सगळं काम बघायचंय, तिचं उत्तम रीतीने संपूर्ण विवाहाचा खर्च तुम्ही करायचा आहे. एवढंच नाही, विवाहानंतर वर्षभरातले तिचे सगळे सणवार उत्सव तुम्ही करायचे. एवढंच नाही, तिच्या पहिल्या बाळंतपणाचा खर्च तुम्ही करायचा, तर तुम्हाला कन्यादानाचं फळ मिळेल. ते म्हणे गुरुजी असं कोण करील म्हणे, आपल्या मुलीसाठी आमच्याकडून कशाला पैसे घेतील लोक, दुसरा काही उपाय आहे का? म्हटलं आहे. दुसरा उपाय शास्त्राने असा म्हटला आहे की जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये तीन वेळेला पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याला एक कन्यादानाचं फळ मिळेल. काय सांगितलं? जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये तीन पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याला एक कन्यादानाचं फळ मिळेल. मोठं गंमत आहे मंडळी, कसं काय? ते म्हणे गुरुजी ही तिसरी चारीधाम यात्रा होती, पण अजून सिंगापूर कुठे ते आम्ही कधी बघितलं नाही. तर तीन वेळेला पृथ्वी प्रदक्षिणा कशी काय शक्य? ते आमच्याकडनं शक्य नाही. दुसरा काही उपाय आहे? म्हटलं आहे अजून एक उपाय. उपाय असा, शास्त्रांनी म्हटलंय की ज्या भूमीमध्ये पाण्याचा स्रोत कमी आहे, म्हणजे पाणी लवकर लागत नाही अशा ठिकाणी, अशा ठिकाणी विहीर खणायची, निव्वळ खणून चालणार नाही, त्या विहिरीला पाणी लागलं पाहिजे, निव्वळ पाणी लागून चालणार नाही, अशी विहीर लोकार्पण करायची. अशी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, सहा विहिरी खणायच्या. सहाच्या सहा विहिरींना पाणी लागलं पाहिजे, सहाच्या सहा विहिरी लोकार्पण करायच्या, तेव्हा एक कन्यादानाचं फळ मिळेल. विचार करा म्हणजे केवढं मोठं पुण्य केवळ कन्यादानाचं आहे याचा विचार करा.
जास्त फिरलाय तो.
आणि म्हणून शास्त्राने असं म्हटलंय, नराणाम मातुर क्रमः, नराणाम मातुलक्रम हा, याचा अर्थ काय?
खाली वर होतोय.
मुलगा हा पन्नास टक्के गुण मामाचे घेऊन आलेला असतो जन्माला. कोणाचेही तुमचे प्रत्येकांचे मुलं विचारात घ्या तुम्ही की खरोखर त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण हे मामाकडचे झालेले असतात. पण मुलगी मात्र पूर्णपणे आपल्या पैतृक घराण्यावर जन्माला आलेली असते. मुलगी जी असते ना ती आपल्या पैतृक घराण्यावर जन्माला आलेली असते. आणि म्हणून मुलगी आणि बाप यांचं नातंच काही आगळं वेगळं असतं आणि आई आणि मुलगा यांचं नातं आगळं वेगळं असतं, कारण तो तिच्या घराण्याकडून आलेला असतो आणि ही मात्र यांच्याच घराण्याकडून आलेली असते. आणि म्हणून बाप आणि पोरीचं नातं काही आगळं वेगळं आहे आणि मुलगी आपला मुलगा आणि आईचं नातं वेगळं आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. नराणाम मातुलक्रम हा हा नियमच आहे. आणि म्हणून बघा, मुलगी पाचशे किलोमीटर दूर असेल आणि तिला जर कळालं बाबांना ऍडमिट केलं, लगेच बॅग भरून तिथे येते की नाही बघा. हे जे प्रेम आहे एकमेकांबद्दलच, बाप कितीही महान असो, मोठा असो का कसाही असो, पोरीच्या लग्नाच्या बिदाईच्या वेळेला जर त्याच्या डोळ्यात नाही पाणी आलं तर मग काय उपयोग आहे यार. तो किती दगड असला तरी सुद्धा डोळ्यात पाणी येणार, तो आतून ढसाढसा रडणारच, लक्षात घ्या. हे सगळं त्याला माहिती असतं की नाही एक ना एक दिवस मला माझ्या पोरीला द्यायचंय कोणाला तरी. जगातला सर्वोत्तम व्यक्ती माझा जावई बाबा हे देखील वाटत असतं, पण खरोखर तसं त्या वेळेला मात्र त्याला ते राहवतच नाही. त्या वेळेला त्याच्या मनाची अवस्था इतकी बिकट असते मंडळी की विचारू नका. आणि म्हणूनच मुलगी आणि बापाचं नातं काही आगळं वेगळं आहे हे शास्त्राने देखील मान्य केलंय. तसंच आता पहा, मुलीचं लग्न झालं, जावई आला, मुलाचं लग्न झालं, सून आली घरात. आता त्या सुनेचं आणि सासऱ्याचं नातं जवळचं बर का. म्हणजे कधी नव्हता संध्याकाळी जेवायला बसले सगळ्यांनी, त्यांनी सांगितलं, ते बोलले मग बाबा आज काय छान झाली भाजी, पुरे एवढे वर्ष मी खाऊ घातली तेव्हा नाही कधी स्तुती केली. अच्छा बापरे, सुनेनी केलेली दिसते, अगं मला माहित नाही, छान झाले म्हणून मी बोललो. तर सासरा आणि सुनेचं नातं जरा जास्त जवळच असतं, तसं जावई आणि सासूचं नातं जवळच. हो, जावई दोन दिवसासाठी येणार असेल जरी, बापरे ती सासूबाई पंधरा दिवसापासून कामात, जावई माझा भला काय करून काय नाही, अगदी कसं फुलात ठेवू असं होऊन जातं तिला. हे पहिल्यापासून आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की या सगळ्या परंपरा ज्या आम्ही जतन करायला पाहतोय त्या खरोखर होत आहेत का? परवाच्या दिवशी मी तुम्हाला सांगतो, दोन लग्नांना मी उपस्थित राहिलो. बरं, त्या लग्नामध्ये सगळा संस्कार आटोपला की शेवटी एक अत्यंत करुण प्रसंग असतो, त्याला बिदाई म्हणतात बरं का. बिदाई म्हणजे ती मुलगी जी आहे तिच्या त्या शालूचा पदर त्याच्या शेल्याला बांधलेला असतो आणि ती त्याच्या मागे मागे येते. आता ती काय करते की त्या नवरदेवाच्या रूम मधून येते.